नमस्कार, मराठी रेसिपीमध्ये सर्वांचं स्वागत आहे. आज मी बाजरीच्या खारोड्या पारंपरिक पद्धतीने स्टेप बाय स्टेप कशा करायच्या, या खारोड्या उन्हाळ्यामध्ये शेंगदाण्यासोबत किंवा चुलीवर भाजूनही खाऊ शकता. आता शहरामध्ये चूल नसल्यामुळे तशाच कच्च्या किंवा तळून खाल्ल्या जातात. या खारोड्या खूप चविष्ट होतात. चला तर वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. आपण इथे 1 किलो बाजरी घेतली आहे, ती मी छान निवडून पाखरून घेतली आहे. उन्हामध्ये छान अशी एखादा तासभर ठेवायची. त्यानंतर बाजरी आपल्याला बारीक करायची आहे, भरडून घ्यायची आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये बसेल एवढी बाजरी टाकून घ्यायची आहे. झाकण लावून याला जाडसर काढून घ्यायचं, अशा पद्धतीने काढायचं आहे. भांड्यामध्ये टाकूया. सर्व बाजरी मी अशीच जाडसर काढून घेणार आहे. पूर्ण बाजरी काढून झाली आहे, बारीक केली पूर्ण. आपल्याला ही बाजरी 2 दिवस पाण्यामध्ये भिजू घालायची आहे. मी इथे एक डबा घेतला आहे. त्या डब्यामध्ये बारीक केलेली बाजरी टाकूया. पाणी टाकायचं आहे, भरपूर सारं पाणी टाकायचं. हाताने थोडीशी मिक्स करून घ्यायची. वरचा थोडासा कोंडा काढून घ्यायचा बाजरीचा, अगदी थोडंसं पाणी काढून घ्यायचं वरचं वरचं, ह्या पद्धतीने. जास्तही पाणी काढू नका, नाहीतर बाजरीला चिकटपणा राहणार नाही. अजून थोडंसं पाणी टाकायचं. झाकण लावून याला 2 दिवस भिजू द्यायचं आहे. या खारोड्या 2 दिवस भिजल्यानंतर तिसऱ्या दिवशी आपण बनवणार आहोत. पातेल्यामध्ये 2 कळशा पाणी गरम करायला ठेवलं आहे, झाकण ठेवायचं आहे. भिजवलेली बाजरी बघू शकता, बुडबुडे यायला लागले आहे, छान अशी आंबट झाली. त्याच्यावरचं थोडं थोडं पाणी काढून घ्यायचं, अगदी एखादी वाटी भरच काढायचं. बाजरी चमच्याने मिक्स करून घ्यायची आहे. हे बाजरीचं पीठ 2च दिवस भिजवा, नाहीतर जास्त आंबट होतं. पीठ आपल्याला मोजून घ्यायचं आहे, एका पातेल्यामध्ये काढूया. आपले इथे 2 पातेलं भरलं आहे, त्यानुसार आपल्याला पाणी टाकायचं आहे पातेल्यामध्ये गरम करायला. एका ताटामध्ये खूप सारा लसूण घेतला आहे, लाल मिरच्या घेतल्या, तीळ घेतली आहे, शेंगदाणे घेतले आहे. खलबत्त्यामध्ये लाल मिरच्या टाकून घ्यायच्या आपल्याला.
तिखटानुसार कमी जास्त मिरच्या करू शकता तुम्ही. लसूण पण भरपूर टाकायचा आहे. मिरची आपल्याला कुटून घ्यायची आहे पहिले. तुम्ही हे मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून बारीक करू शकता, पण ते जास्त बारीक होऊन जातं, त्यामुळे मी कुटूनच घेणार आहे. मिरची बारीक झाली आहे, त्यामध्ये लसूण टाकायचा, कुटून घ्यायचा आहे लसूण आणि मिरची. जाडसर अशी कुटून झाली आहे लसूण आणि मिरची. प्लेटमध्ये काढून घ्यायची आहे. खारोड्यांना लसूण भरपूरच टाकायचा, छान अशी चव येते. खलबत्त्यामध्ये शेंगदाणे टाकूया. जाडसर असे कुटून घ्यायचे शेंगदाणे. शेंगदाणे जाडसर असे कुटून झाले आहे. पातेल्यामध्ये पाणी उकळलं की नाही चेक करूया. पाणी छान उकळलं आहे. त्यामधलं एक पातेलं पाणी काढून घ्यायचं आहे. आपल्याला पाहिजे तेव्हा पाणी वापरू शकता. मोठे 4 चमचे मीठ टाकलं आहे मी, तुम्ही ते खडे मीठही वापरू शकता. बारीक केलेला लसूण आणि मिरचीचा ठेचा टाकून घ्यायचा. तीळ टाकायची, शेंगदाणे टाकायचे. पाण्यामध्ये छान असे मिक्स करायचे आहे. 1 चमचा जिरं टाकायचं, मिक्स करायचं. याला आपल्याला एक उकळी आणायची आहे. पाण्याला छान उकळी आली आहे, मिक्स करूया. चमच्याने मिक्स करून घ्यायचं आहे पहिले आणि थोडं थोडं करत पीठ टाकायचं आहे आपल्याला बाजरीचं. आल्हाद टाका, नाहीतर अंगावर उडू शकतो. एकाने टाकायचं आणि एकाने चमच्याने हलवून घ्यायचं. हळूहळू टाका. एक पातेल्यामधलं पीठ टाकून घेतलं आहे, दुसरंही टाकून घ्यायचं आहे. पिठाला छान उकळी येईपर्यंत मिक्स करत राहायचं आहे आपल्याला याला, नाहीतर गिठोळ्या होऊ शकता. मी इथे गॅसवर करत आहे, चुलीवर खूप फास्ट शिजतं ते. पिठाला दाटसरपणा यायला सुरुवात झाली आहे. छान असं मिक्स करून झालं, झाकण ठेवायचं आहे. पीठ बघू शकता 10 मिनिटांनी छान असं शिजलं आहे, घट्ट झालं आहे.
आपण जे गरम पाणी बाजूला ठेवलं होतं ते टाकून घ्यायचं. आवश्यकता असेल तरच टाका, कारण या बाजरी शिजण्यासाठी अजून पाण्याची आवश्यकता आहे. छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. झाकण ठेवायचं, एक 10 मिनिटं छान असं शिजू द्यायचं आहे. अजून 10 मिनिटांनंतर बाजरी बघू शकता मस्त शिजत आली आहे. बाजरीची एक कणी बारीक करून बघूया बोटाने. पीठ आपलं छान असं शिजलं आहे. चमच्याने मिक्स करून घ्यायचं आहे. पीठ शिजलं कसं ओळखायचं, छान असं फुलून येतं आणि बुडबुडे यायला लागतात पिठाला. दाटसरपणाही मस्त आला आहे. पीठ आपण एका पातेल्यामध्ये काढून घ्यायचं आहे. पोळपाटावर मी इथे कॉटनचा कपडा घेतला आहे, तो ओला करून घ्यायचा. थोडंसं पाणी टाकायचं, थापून घ्यायचं आहे असं हाताने. जाड किंवा पातळ तुमच्या आवडीनुसार करू शकता. पीठ आता खूप गरम आहे, थोडंसं पाणी लावून हाताला थापायचं आहे. वरतून अशी तीळ टाकायची, थापून घ्यायची तीळ त्याच्यावर. थापलेली Kharodi साडीवर काढून घेऊया. आपण इथे सपाट बुडाची प्लेट घेतली आहे. कॉटनचा रुमाल ओला करून घेतला आहे, त्यावर थोडंसं पाणी टाकायचं आहे, म्हणजे Kharodi पटकन पडते खाली. पीठ टाकायचं आहे, हाताला पाणी लावून थापून घ्यायचं. Kharodi थापण्यासाठी शक्यतो कॉटनचा कपडाच घ्यायचा आहे. थापलेल्या खारोडीवर तीळ टाकून घेऊया. साडीवर Kharodi टाकून घ्यायची. सर्व खारोड्या मी अशाच करून घेणार आहे. सर्व खारोड्या तयार झाल्या आहे. उन्हामध्ये छान अशा वाळू द्यायच्या आहे 2 ते 3 दिवस. या खारोड्या वाळण्यासाठी कडकच ऊन लागतं, नाहीतर त्या उलू शकता. मी इथे 3 दिवस छान अशा उन्हामध्ये वाळून घेतल्या आहे. मस्त अशा तयार झाल्या आहे खारोड्या, बघू शकता. तुम्हाला मी इथे Kharodi तळून दाखवते. कढईमध्ये तेल छान गरम झालं आहे, Kharodi टाकूया. Kharodi छान मस्त अशी तळून झाली आहे.
दुसरी Kharodi अशीच तळून घेऊया. अशा पारंपरिक पद्धतीने खारोड्या अवश्य करून बघा, मस्त चविष्ट खुसखुशीत लागतात ह्या खारोड्या. मस्त अशा शेंगदाण्यासोबत खाऊ शकता. I hope आजचा व्हिडिओ कसा वाटला, आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक म्हणजे नवीन रेसिपीचे नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल. पुन्हा भेटूया अशाच नवीन रेसिपीसोबत.